मित्रांनो, आता आपण वास्तुशास्त्राचा आज जो आहे हा चॅप्टर 1 सुरू करत आहोत. हा कोर्स कंप्लीट फ्री आहे. मी आधी पण जसं सांगितलं होतं, फ्री कोर्स असल्यामुळे बॅक ऑफ the mind आपल्यामध्ये एक सिरियसनेस नसतो. तर माझी विनंती आहे, या कोर्सला तेवढंच सिरियसली घ्या, विश्वास ठेवा. हा कोर्स मार्केटमध्ये या कोर्सचं जे कंटेंट असणार आहे ते 20,000 रुपयापासून लाखभर रुपयापर्यंत असणार आहे. हे अगोदरही मी सांगितलं होतं, त्याच्यामुळे सिरियसनेस ठेवा. तुमच्याकडे नोटपॅड, तुमच्या नोट्स जे काही तुम्हाला काढावं वाटतंय ते काढून ठेवा. आणखी एक गोष्ट, हा कोर्स आहे त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मी तुम्हाला ज्या काही गोष्टी सांगणार आहे त्या अगदी प्रॅक्टिकल असणार आहेत. अगदी एका विद्यार्थ्याला जेवढं एका गोष्टीचं ज्ञान असणं आवश्यक आहे, त्या ज्ञानाची डेप्थ असणं आवश्यक आहे, त्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये बिलकुल तसा भंपकपणा नसणार आहे की हे केलं की तुम्हाला हा रोग येईल, हा असेल तर हा रोग होतो, ह्या राशीसाठी या दिशा चांगल्या आहेत, असले काहीही प्रकार असणार नाही आहेत. एकदम सायंटिफिक असणार आहे, कारण तुम्ही एक स्टुडंट म्हणून आता इथे ह्या कोर्सला जॉईन झालेला आहात. एक स्टुडंट म्हणून हा कोर्स तुम्ही बघत आहात आणि मी पण एक टीचर म्हणून हे तुम्हाला शिकवणार आहे. ज्या वेळेला तुम्ही एखाद्या ठिकाणी वास्तूची व्हिजिटला जाताल त्यावेळेच्या गोष्टी तुम्ही तुमच्या बुद्धीचा उपयोग करून त्या इम्प्लिमेंट करायच्या आहेत. आता जास्त वेळ न करता आपण सुरुवात करूयात. सर्वात अगोदर वास्तुशास्त्राचं जर आपण इतिहास पाहिला तर स्कंदपुराण, मत्स्यपुराण यामध्ये वास्तुशास्त्राचा उल्लेख येतो. नेमकं वास्तुशास्त्र म्हणजे एका ओळीत सांगायचं झालं तर वास्तूच्या नियमांचं फॉलो करणे, त्यांचं पालन करणे आणि त्यानुसार घरामध्ये आपलं वास्तव्य ठेवणे, म्हणजे त्या शास्त्रानुसार राहणे, याला वास्तुशास्त्र म्हणायचं. आता वास्तुशास्त्र हे राशीनुसार बदलतं का? तर नाही. वास्तुशास्त्राचे जे काही नियम आहेत ते सर्वांसाठी सारखेच आहेत. असं नाहीये की मेष राशीसाठी साऊथ डायरेक्शन चांगली आहे, वृश्चिकसाठी ईस्ट डायरेक्शन चांगली आहे, असं काहीही नाहीये. वास्तूचे जे नियम आहेत ते सर्वांसाठी सारखेच आहेत, एकच आहेत. काही पौराणिक कथा आहेत ज्या खूप प्रचलित आहेत वास्तुशास्त्राची रिलेटेड. त्यातली एक थोडंसं तुम्हाला सांगतो, म्हणजे मायथॉलॉजिकली वास्तुशास्त्राला आपण का मानावं हे थोडंसं तुम्ही कनेक्ट करू शकता. बाकी कोर्समध्ये सायंटिफिकली का मानावं, ही क्लायमॅटॉलॉजी कशी आहे, हे तर आपला मेन कोर्सचा कंटेंट असणारच आहे. बिगिनिंगला थोडंसं मायथॉलॉजिकली आपण समजून घेऊया. अंधकासूर नावाचा राक्षसाची ही कथा या नावाने ही प्रचलित आहे. एकदा पृथ्वीवरती राक्षसांनी धुमाकूळ घातला होता. सर्व देवदेवता शंकरांकडे जातात, महादेवाकडे जातात आणि त्यांना म्हणतात की हा जो पृथ्वीवरती सर्व धुमाकूळ चालू आहे, माज वाढला आहे, त्याला कंट्रोलमध्ये कसं करायचं. त्यांनी काय केलं, आपल्या घामापासून एक राक्षस किंवा एक दैत्य जन्माला घातला, त्याचं नाव अंधकासूर. आणि त्याला आज्ञा दिली की जाऊन पृथ्वीवरचं हे सर्व जे काही उन्माद मांडलेला आहे ह्याला संपव. तो राक्षस आला, त्याने काय केलं की तो भुकेला होता. आता शंकराच्या घामापासून एखादा जर दैत्य जन्माला आला तर त्याची ताकद काय असू शकते ते आपण इमॅजिन पण नाही करू शकत. तो भुकेला होता, त्याने येऊन सर्व राक्षसांचा खात्मा केला, त्यांना त्याने गिळंकृत केलं. पण त्यानंतरही त्याची भूक काही शमली नाही. मग त्याने काय चालू केलं की चांगले जे लोक होते, ज्या ज्या या सृष्टीवरती ज्या ज्या चांगल्या गोष्टी होत्या त्यांचा पण खात्मा करायला सुरुवात केली, त्यांनाही नष्ट करायला सुरुवात केली. त्यावेळेला हे जे देव ऋषीमुनी ते हे सर्व लोक मग चिंतित झाले आणि त्यांनी मग परत शंकराकडे याचना केली की यावर उपाय काय. मग शंकरांनी त्यांना एक आज्ञा दिली की तुम्ही त्याला जमिनीमध्ये शांत होईल अशा ठिकाणी तुम्ही त्याला आतमध्ये गाडून टाका, कारण तो शंकराचा अवतार होता, त्याला मारणं शक्य नव्हतं. म्हणून मग हे देवता सर्व एकत्र येतात आणि त्याला पृथ्वीच्या आतमध्ये भूगर्भामध्ये त्या राक्षसाला गाडून टाकतात. ज्या वेळेला हे सर्व होतं त्यावेळेला पृथ्वी अचानक शांत होते. तो जो उन्माद चालू होता तो शांत होतो आणि एक सुमधुर असं वातावरण तिथे तयार झालं. आणि त्यानंतर जी शांतता आली ती शांतता त्या राक्षसाने, त्या दैत्याने यांना असा वर दिला की मला ज्या पद्धतीने तुम्ही पृथ्वीमध्ये गाडलं आहे त्या पद्धतीने जर वास्तूची रचना केली, ती रचना जर केली आणि त्याचे नियम जर फॉलो केले तर त्या घरामध्ये सुद्धा मी सुख शांती देईन, सुख शांती त्या घरामध्ये राहील. आणि म्हणून त्याला वास्तुदेवता असं म्हटलं जातं. म्हणून वास्तुदेवतेला नैवेद्य दिला पाहिजे वगैरे वगैरे अशा गोष्टी आपण बऱ्याचशा ऐकतो. आता त्या राक्षसाला ज्या डायरेक्शनमध्ये पृथ्वीमध्ये टाकलं होतं ती दिशा काय होती आणि त्यातून वास्तुशास्त्र कसं निर्मित झालं आणि त्याला नंतर क्लायमॅटॉलॉजीशी कसं कनेक्ट केलं गेलं हे आपण या आजच्या या पहिल्या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. तर या चार दिशा आहेत, ईस्ट, वेस्ट, नॉर्थ, साऊथ. त्या राक्षसाला ज्यावेळेला गाडण्यात आलं त्यावेळेला ही आकृती तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलेली असेल. अशा प्रकारची एक आकृती तुम्ही पाहिलेली असेल. हे जे आहे हे मस्तक आहे त्या राक्षसाचं. हे जे आहे पोट, छाती वगैरे हा भाग आहे आणि हे जे आहे हे त्याचे पाय आहेत. तर त्याला जे हे केलं होतं तर ही डायरेक्शन बघा, ही नॉर्थ ईस्ट, ही जी आहे साऊथ ईस्ट, ही जी आहे साऊथ वेस्ट आणि ही आहे नॉर्थ वेस्ट. ज्या वेळेला आपण ह्याचा हा डायगोनल असा जोडूयात तर तुम्हाला लक्षात येईल की ह्या डायरेक्शनच्या वरचा जो भाग आहे हा आपल्या शरीराचा हलका भाग आहे. जर आपण असं पाहिलं तर इथून पुढचा वरचा जो भाग आहे तो हलका आहे, खाली पोट, आपल्या ज्या मांड्या आहेत, पिंढऱ्या आहे, हा जो भाग आहे हा भाग जो आहे हा थोडासा जड भाग आहे. म्हणून वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की जर हा तुमचा एक प्लॉट असेल तर साऊथ ईस्ट आणि नॉर्थ वेस्ट ही खालची डायरेक्शन जी आहे ही जड वस्तूंनी भरलेली असावी, इथे मॅक्सिमम फर्निचर्स असावेत. वरची डायरेक्शन जी आहे ती लाईट असावी, ओपनिंग्स जास्त असावे, असं जोडलं जातं. तो आपला वास्तुशास्त्राचा ॲक्च्युअल पार्ट आहे, तो आपण पुढे बघूया. पण त्या राक्षसाला ज्या वेळेला गाडलं गेलं तर त्याचं मस्तक जे होतं हे ह्या डायरेक्शनला होतं. नॉर्थ ईस्टला मस्तक होतं, साऊथ ईस्टला त्याचे पाय होते आणि अशा प्रकारे त्याला जमिनीमध्ये टाकण्यात आलं होतं. त्याच्यामुळे वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा असं सांगितलेलं आहे की नॉर्थ वेस्ट, साऊथ ईस्ट ही डायरेक्शनच्या खालचा जो भाग आहे तो जड वस्तूंनी भरलेला असावा किंवा घरामधला जितक्या जड वस्तू त्या खाली असायला पाहिजेत या भागाच्या. आता आपण हे सायंटिफिकली जे आहे तो मेन कोर्सचा भाग असणारच आहे, पण ही कथा तुम्हाला माहिती असणं ॲज अ स्टुडंट तुम्हाला गरजेचं आहे. यापुढे आता आपण जे चालू करणार आहोत ते एक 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 चॅप्टर आपण चालू करणार आहोत. यातला सर्वात जो पहिला चॅप्टर असणार आहे तो असणार आहे माती परीक्षण आणि तो आपण बघणार आहोत चॅप्टर 2 मध्ये. धन्यवाद.